तुम्हाला मशीनसोबत 14 इंचची एक डाय आणि 6 इंचच्या ड्रोनचे दोन डाय, म्हणजे असे तीन डाय मशीनसोबत भेटणार आहे, बरोबर. ॲसेसरीजमध्ये पंचेस पाना, रिंग पाना, फिक्स पाना आणि की टेस्टर हे टूल किट मशीनसोबत भेटतं आहे. एका वर्षाची वॉरंटी देत आहे कंपनी. एक वॉरंटीमध्ये तुम्हाला ना एक इन्स्टॉलेशन कसं की आपण व्हिडिओ बघून इझिली सोल्युशन करू शकतो.
राऊंड पकडलेला आहे. 70 या तुमचं 70 सांगत होते ना?
त्याच्यावरती नाही सॉल्व्ह झालं ना, ऑनलाईन सपोर्ट सिस्टम अवेलेबल आहे, बरोबर.
किती किलोमीटर पडतं तुमचं इथं हे जे लोकेशन आहे तुमच्या घराला कोणचं?
ऑनलाईन व्हिडिओ कॉल करा, माझे इंजिनियर एनी टाईम अवेलेबल राहतील. त्याच्यावरती नाही सोल्युशन झालं तर माझा इंजिनिअरिंग त्याचा सेकंड टाईम तुमचं चार्जेबल पेड राहील.
20 किलोमीटर. हा मग ते 70 आपलं त्यांचं 70 होतं. 100 ते 150 किलोमीटरच्या हिशोबाने आम्ही राऊंड.
पेपर आपल्याला हाताने ठेवायचं आणि हाताने काढायचं.
हां, ते इथूनच सर्व इथूनच भेटेल तुम्हाला. कच्चा माल पण आणि पॅकेजिंगचं पण.
ड्रोनचे आपले एका मिनिटाला 30 पीस निघते.
300 रुपये तुमचं याच्यात 7 रुपये युनिट इंटू 2.5 तुमचं याचं चालू आहे युनिट.
15 वेळेस एका मिनिटाला अप डाऊन करतो, बरोबर. त्याच्यामध्ये दोन डायच्यामुळे ते 30 पीस आपल्याला एका मिनिटाला प्रोडक्शन निघतं.
12 तास मशीन चालवणार तुमचे 300 रुपये.
हो, दोघं डाय मिळून 30.
12 तास मशीन एका दिवसाचे.
15 वेळेस पंचिंग केलं म्हणजे 15 इंटू 30, बरोबर.
हे एका स्ट्रोक मध्ये पाच पत्रावळे निघतात. सहा, एका एका स्ट्रोक मध्ये सहा पत्रावळे निघतात हे बघा. आणि हा कुठलंही ते काउंटिंग करा, घेतलं का फक्त काउंटिंग करून पॅकिंग करायची, कुठलंही नाही. एकदम सुंदर पत्रावळी तयार होती, इको फ्रेंडली. हे नवीन आणले. नमस्कार, आपल्या छत्रपती संभाजीनगरवासियांसाठी आम्ही एक उद्योजकता प्रोग्राम घेऊन आलो आहोत. त्यासाठी माझं नाव स्वप्नील सुनील खांडरे, मी उन्नती इंडस्ट्रीचा मालक आहे. आता मागील 10 वर्षापासून मी आपल्या शहरामध्ये विविध डिस्पोजेबलसाठी लागणारे रॉ मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग करतो आहे आणि ते माझं महाराष्ट्रात विविध शहरामध्ये सप्लाय होत आहे. तर आज आम्ही मागच्या एक 10 महिन्यापासून एक नवीन प्रोग्राम आणला आहे की आपण रॉ मटेरियल तर मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत, पण त्यासोबत नवीन नवीन उद्योजक घडावे, आपल्या जे बेरोजगार तरुण तरुणी आहे किंवा महिला आहे यांना विविध क्षेत्रात जे आज बेरोजगार आहे पण यांना काहीतरी उद्योजकतेची संधी मिळावी म्हणून आम्ही यांच्यासाठी मशीन पण उपलब्ध केले आहे. पत्रवाळी, द्रोण, नाश्ता प्लेट, केळी पान, पेपर कप असे विविध प्रकारचे मशिनरी, रोटी मेकिंग मशीन, पापड मेकिंग मशीन, खाकरा मेकिंग असे विविध प्रकारच्या मशिनरी आम्ही इथे आणल्या आहे. आज त्यासाठी आपल्या संभाजीनगरमध्ये प्रदर्शन पण भरवलं आहे आपण. या प्रदर्शनामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला मशीनच्या माहिती संदर्भात तर मिळेलच माहिती, मशीन कशी घ्यायची, मशीन वापरायची कशी, त्याचं ट्रेनिंग सर्व मिळेल, पण त्यासाठी लागणारा कच्चा माल पण आम्ही त्यासोबत पुरवणार आहोत. हे मेन उद्दिष्ट आहे आमचं. आणि ते कच्चा माल दिल्यानंतर बनलेलं जे फिनिश प्रोडक्ट आहे ते पण मार्केटमध्ये विकायचं कसं याची पण आम्ही संपूर्ण ज्ञान देणार आहोत. 100% त्यांना सहकार्य करणार आहोत. मार्केटिंग कशी करायची, प्रोडक्ट कुठे विकायचा, त्याचा रेट कसा काढायचा, प्रॉफिट ऑफ मार्जिन, त्याची कॉस्टिंग, पॅकेजिंग या संदर्भात सगळ्या गोष्टीची आम्ही पूर्णतः माहिती देणार आहोत इथे. आणि इथे जे जे मशिनरी खरेदी करण्यासाठी येणार आहे त्यांना जर लोनची वगैरे पण आवश्यकता असेल तर त्यासाठी पण आम्ही PME, CME, Annasaheb Patil, Annabhau Sathe, मागासवर्गीय लोन योजना अशा विविध प्रकारच्या योजना आहे या संदर्भात पण माहिती देणार आहोत. त्यासाठी सर्व शहरवासियांना तसेच महाराष्ट्रातल्या विविध उद्योग करण्याचे जे इच्छुक आहात या सर्वांनी आमच्या प्रदर्शनाला यावे, भेट द्यावी आणि इथून आमच्याकडून जे लागेल सहकार्य ते आम्ही 100% देऊ. त्यासाठी आपल्या सर्वांचं.
या सर, यामध्ये किती प्रकारच्या मशिनरी आणि आतापर्यंत तुम्ही किती उद्योजक तयार केलेत?
सर, आजच्या प्रदर्शनामध्ये आम्ही फक्त इको फ्रेंडली जो पेपर चालतोय आपल्याकडे, जो आज प्लॅस्टिक बॅनवरती जो ऑप्शन तयार झालेला आहे पेपर प्लेट, त्यासाठी लागणारे मशिनरी पेपर प्लेट, द्रोणा, थाली, नाश्ता प्लेट यासाठी मशिनरी आपण आजच्या प्रदर्शनात ठेवली. पण आमच्याकडे अजून या व्यतिरिक्त पण रोटी मेकिंग, पापड मेकिंग, खाकरा मेकिंग, शेव मेकिंग अशा बऱ्याचशा प्रकारच्या महिलांच्या आणि तरुणांच्या फायदेशीर असे उद्योग करता येईल अशा विविध प्रकारच्या मशिनरी आहे.
अ,
आजपर्यंत जानेवारीपासून तर आजपर्यंत आपण मागच्या 10 महिन्यात जे मशीनची डीलरशिप चालू केली आहे आपण, त्या ते 20 ते 25 उद्योजक घडवले आपण आजपर्यंत मागच्या 10 महिन्यात.
बरेच बरेच जण मशीन देतात, पण कच्चा माल घेत नाही, कच्चा माल देत नाही आहे. कच्चा मालचा भरपूर प्रॉब्लेम होतो. आपण हे कसं सांगतो?
हां, आज मार्केटला काय विविध लोक मशीन विकतात, पण कच्चा मालचं मेन बेसिकली अडचण येते त्यांना.
हं.
बेसिकली अडचण कच्च्या मालाची येते. तर आमच्याकडे मेन आमचा मोटिव्ह हाच आहे की आम्ही कच्चा माल स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतोय, त्यामुळे तुमचं ते एक प्रकारचं ऑप्शन म्हणजे टेन्शन संपलेलं, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
Problem.
आणि सेकंड थिंग, लोक मशीन घेतात, कच्चा माल घेतात, प्रोडक्टही बनवतात, पण ते विकायचं कसं हा सगळ्यात मोठा त्यांचा प्रॉब्लेम असतो. त्या प्रॉब्लेमसाठी आम्ही सोल्युशन आणलं आहे की आम्ही स्वतः त्यांना मार्केटिंगसाठी गाईडलाईन करणार, प्रोडक्ट कसं विकायचं त्यासाठी 100% सहकार्य करणार. तुमच्याकडनं विकल्या जात नाही, आम्ही बायबॅक पण घ्यायला तयार आहे. दोन्ही ऑप्शन आम्ही रेडी ठेवलेले आहे.
सर, इतके उद्योग असताना, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग असताना तुम्हाला याच उद्योग सुरू करावा का वाटला?
सर, 2016-17ला आपल्या महाराष्ट्रात प्लॅस्टिक बंदी इथं लागू झाली. प्लॅस्टिक बंदीमध्ये थर्माकॉल पण आले. त्यावेळेस प्लॅस्टिक आणि थर्माकॉल बंद झालं. त्याला शासनाने जे परवानगी दिले त्यानुसार इको फ्रेंडली प्रोडक्ट म्हणजे BOPP film आणि क्राफ्ट पेपर याला परवानगी दिल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात सर्रास ते चालू म्हणजे वापरता येत आहे. त्यामुळे आम्ही या उद्योगाकडे वळलोय.
सर, मशीन कशी चालवावी त्याचं काही प्रशिक्षण तुम्ही देता का ते?
100% आमचा इंजिनियर तुम्ही मशीन खरेदी केल्यानंतर तुमच्या जाग्यावर येईल, तुमच्या कंपनीमध्ये, तुमच्या जिथे तुम्ही इन्स्टॉल करशाल तिथे तो येऊन 2 दिवसाचा तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग देऊन जाईल.
किती दिवसाचं प्रशिक्षण असतं आपल्या याच्याकडे?
साधारण एकाच दिवसाचं प्रशिक्षण आहे. कुठली मशीन टेक्निकली अशी अवघड नाही चालवण्यासाठी, सोपी आहे, ॲटोमॅटिक आहे, फुल्ली ॲटोमॅटिक.
Automatic machine.
एक दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये शक्य होईल ती.
सर, मशीनसाठी काय मेंटेनन्स वगैरे आहे का?
मशीनसाठी कुठल्याही प्रकारचं मेंटेनन्स नाही. ती हायड्रोलिक मशीन आहे, पॉवर पॅक आहे, तिला ऑइल चेंज असतं आणि बेसिकली इलेक्ट्रिसिटी लागते. आणि इन केस त्यांना काही अडचण आली तर आमचे जे इंजिनियर आहेत तुम्हाला जागेवर येऊन सहकार्य करतात. आणि छोटा जर प्रॉब्लेम असेल तर टेलिफोनिक किंवा ऑनलाईन व्हिडिओ कॉलिंगद्वारे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह.
किती पॉवर लागतो? पॉवर
आज आपल्या घरात साधारण 240 व्होल्टचा पॉवर लागतो, जो आपल्या TV machine नाही, single phase machine, single phase.
three phase, single phase.
भरपूर ग्रहाने जे उद्योगाकडे वळत्या महिला, त्यांच्यासाठी काय सांगाल गृहउद्योगांसाठी?
आजकाल महिलांचं मेन शासनाने विविध योजना दिलेल्या आहे, त्यांना त्याचा फायदा घेऊन हा उद्योग सुरू करू शकतात. कारण की महिलांना आज मोठ्या प्रमाणात शिकलेल्या आहेत, पण बाहेर पडताना घराबाहेर जाऊन आपल्या फॅमिली सांभाळताना थोड्या अडचणी येतात. तर घरातल्या फॅमिलीसोबतच फॅमिली सांभाळता आली पाहिजे, घरच्या घरी उद्योगही सुरू करता आला पाहिजे, या दृष्टीने हा प्रोजेक्ट आहे.
याला चालू करण्यासाठी किती एरिया लागतो?
साधारण याला 100 स्क्वेअर फीट म्हणजे 10 बाय 10चं तुम्हाला 10 बाय 10ची रूममध्ये तुम्ही सेटअप करू शकता सिंगल मशीन.
10 बायच्या 10 रूममध्ये तुम्ही उद्योग उद्योग चालू करता.
किती कर्मचारी वगैरे असतात?
तुम्हाला एका मशीनसाठी एक व्यक्ती लागेल साधारण फक्त.
टोटल
पॅकिंग करावं लागेल
तो सुरुवातीला मशीनसाठी 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंत मशीनाची किंमत राहील.
इन्व्हेस्टमेंट किती करावं लागेल पूर्ण?
त्याच्यात वेगवेगळे मॉडेल आहेत आणि मग कच्च्या मालासाठी साधारण 50 ते 1 लाख रुपये लागेल तुम्हाला.
साधारणतः 2.5 लाखामध्ये टोटल
2.5 लाखामध्ये पूर्ण सेटअप तयार होऊ शकतो तुमचा.
त्याच्यातमध्ये काय अनुदान वगैरे?
अनुदान शासनाने बऱ्याचशा योजना लघुउद्योजकांसाठी दिलेल्या आहेत. आपण ज्या कॅटेगरी किंवा ज्या योजनेत बसू शकता ते आम्ही तुम्हाला सहकार्य करून त्याची माहिती देऊ.
या
काय आव्हान करसान तुम्ही लोकांना?
लोकांना आवाहन करतो की तुम्ही बेरोजगार राहणं किंवा दुसरीकडे नोकरी करणं यापेक्षा स्वतः व्यवसायाकडे वळा तुम्ही. आणि आपल्या भारत सरकारने विविध योजना दिलेल्या आहे आपल्या बेरोजगारांना उद्योजक घडवण्यासाठी, त्याचा फायदा घ्या.
सर, मराठी माणूस लवकर उद्योजकाकडे धसत नाही, त्यासाठी.
जात नाही, त्यासाठीच मी हा घेतलेलं पाऊल आहे सर. मी आज माझं शिक्षण झालेले MBA finance LLB झालेलो आहे, मी ॲडव्होकेट आहे, तरी मी उद्योजकते वळलो आहे की आपल्याला कोणीतरी बघून काहीतरी करावं आणि त्याच उद्देशाने मी डीलरशिप घेतली. माझं डीलरशिप घेण्याचा एकच उद्देश, आपला मराठी माणूस कसा पुढे जावा, हा मेन माझा उद्देश होता.
दररोजचं किती इन्कम होऊ शकतं?
एक मशीन साधारण 12 तास जर चालवली तर 1500 ते 2000 रुपये तुम्हाला प्रति व्यक्ती निघू शकतात एका मशीन पाठीमागे.
सर, तुम्हाला जर कॉन्टॅक्ट साधायचा असेल नव उद्योजक बनायसाठी तर कुठं संपर्क साधायचा?
आपल्या कंपनीचं नाव आहे उन्नती इंडस्ट्री. आपलं ॲड्रेस आहे हर्सुल समृद्धी लॉनच्या पाठीमागे, छत्रपती संभाजीनगर. माझा संपर्क क्रमांक आहे 8888979040. धन्यवाद.
संभाजीनगरमध्ये आम्ही जे बिझनेससाठी लघु उद्योग, ज्यांना तुम्ही घरं बसून तुम्ही बिझनेस करू शकता, ते बिझनेससाठी आम्ही जे मशिनरी आणले संभाजीनगरमध्ये एक्सपो ठेवले आहे. तर हे जे आहे ना, तर माझे जे अनुभव आहे का मी जेव्हा हे बिझनेसमध्ये आलो होतो लगभग 25 वर्ष पहिले, तर मी घरामध्ये बिझनेस चालू केले होते, नोकरी करत होतो आणि मग नोकरी सोडून मी बिझनेस चालू केला, साईड बिझनेस, पेपर प्लेट पत्तरवाळी बनवायच्या. त्याच्यानंतर इथली डिमांड मी पाहिली का डिस्पोजल म्हणजे दर्या. माझे जे अनुभव आहे ते का आम्ही पाहिले का बाई किती बी प्रॉडक्ट बनवते तर कमीच पडतात. तर त्याच्यानंतर आम्ही धीरे धीरे दिमाग लावले, मशीन वाढवले, मग ऑटोमॅटिक मग मशीनमध्ये आले, मग मशीन ऑटोमॅटिक बनवले. त्याच्यानंतर रिक्वायरमेंट झाली, आमचे जे फ्रेंड सर्कल होते ते म्हणतो, बाई तू आम्हालाही मशीन द्या ऑटोमॅटिक. तर मी ते सर्व मशीन मला चालू केले आणि माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये बी मी मशिनरी दिले, तर ते बी सक्सेस झाले. प्रोडक्शनमध्ये फार प्रोडक्शन वाढले, दोन पैसे का प्रॉफिट वाढले. तर असे धीरे धीरे करून मग मी तर आता तुम्ही खरं सांगू तर मी पाचवी चोपडी शिकलेले आहे, पण आज CK इंडस्ट्रीचे मी जे अनुभव केला आहे, 25 वर्षामध्ये मी प्रगती केली आहे, तर हे बिझनेसमध्ये कधी मी मंदी पाहिली नाही आहे. 12 मासचा बिझनेस आहे, लग्नात प्रसंग आहे, मग बर्थडेचा प्रोग्राम होते, काही तुमच्या घरी 10 मेहमान येते, ते बी आज पत्तरवाळी द्रोण मंगावते. असा आता समय आले आहे. तर यूज अँड थ्रो वस्तू जास्ती वाढले, घरोघर गलोगल्ली मोहल्ले मोहल्लेमध्ये यूज अँड थ्रो चीज जास्ती यूज होते. तर त्याच्या जे अनुभव आहे की बा फार आम्ही देखले की बाई याच्या खपत जास्ती झाले, तर ते प्रमाणे आम्ही ऑटोमॅटिक मशीन बनवले ना, त्याच्या माझी डिमांड वाढली. तर माझे मित्र सरकारने मला आयडिया दिले की बा तू मशीन चांगले खूप छान बनवतो आहे, तर तू एक काम कर बा, ऑनलाईन येऊन जा. तर मग मी ऑनलाईन आलो, इंडिया मार्ट आहे, जस्ट डायल आहे, याच्यामध्ये मी पोर्टल बनवले. तर त्याच्यानंतर जे माझा रिस्पॉन्स भेटला, तर आज मी ऑल इंडियामध्ये माझे मशिनरी सेल होता आणि एक्सपोर्ट बी करतो आहे मी. आज बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, साऊथ आफ्रिका आहे, त्या सर्व ठिकाणी मी मशीन पाठवतो आता. ते प्रमाणे माझे बिझनेस जे स्कोप आहे ऑनलाईन, जे पहिले जमाना काय होता का बा कोणी सांगतात तेव्हा आपल्याला मार्केट भेटतं, पण आजच्या जमाना काय आहे का तुम्ही ऑनलाईन या, लगेच तुम्हाला कॉन्टॅक्ट भेटून जाणार. जसं आज आम्हाला कॉन्टॅक्ट भेटत आहे कस्टमरच्या, तसंच तुम्हाला बी तुम्ही ऑनलाईन येणार तर तुम्हाला बी कस्टमर भेटणार, तुम्ही थाकून जाणार. इथली डिमांड आहे या वस्तूची, जी आमचे एक्सपिरियन्स आहे. ते प्रमाणे रिक्वेस्ट आहे संभाजीनगरचे सर्व्हिस भाऊ भगिनींना की तुम्ही एक वेळी एक्झिबिशनचा विजिट घ्या. तुम्हाला जे बिझनेसचे आम्ही जे गाईड करणार, आमचा मकसद मशीन द्यायचा नाही, आमचा मकसद आहे तुम्ही बिझनेसमध्ये उभा राहा. कारण की आम्ही जे हिसाबे एक अनुभव केले तर ज्यांना बी आम्ही मशीन दिले ते आज सक्सेसफुल म्हणून ते आज सक्सेस झाले नाही, चांगला जीवन जी याने बिझनेसमध्ये ग्रोथ करतो आहे.
सर, तुम्ही किती प्रकारच्या मशीन बनवता आणि महाराष्ट्रामध्ये किती डीलरशिप आहे आता सध्या?
आम्ही करीबन 150 मशीनचे आमचे प्रॉडक्ट आहे. फ्रूट गेटचे मशीन येतात ना सर्व, म्हणजे पापडचे मशीन आहे, चपाती रोटी त्यांना जी तुम्ही म्हणता, मग गन्न्याचे मशीन आहे, मग तुमचे गहूचे मशीन आहे, असे फार मशीन मी फ्रूटमध्ये आता लॉन्च केले आहे ने ते सक्सेसफुली चालतो आहे. आत्ता आम्ही या इकडे ठिकाण जे आले ते डिस्पोजल मशीन घेऊन आले आहे. तर हे डिस्पोजल आम्ही डीलरशिप दिले यांना उन्नती इंडस्ट्रीला. तर विनंती आहे का तुम्ही एक बार विजिट घ्या, अनुभव करा, कसं काय बिझनेस कसं करू शकता तुम्ही, त्याची आम्ही सर्व गाईडलाईन बी करता तुम्हाला. आता आम्ही आले तर इकडे ऑनलाईन मार्केटिंग केले. आम्ही काही पेपरमध्ये का कसामध्ये छापले नाही, पण आम्ही ऑनलाईन मार्केटिंग केले, टीव्हीमध्ये आहे दिले. तर त्याच्यानंतर आम्ही पाहिले का बा रिस्पॉन्स चांगला भेटतो आहे. मार्केट म्हणजे एकदम सोपा आहे का तुम्ही 50 माणसे, 50 कस्टमर तुम्हाला पाहिजे तर एकदम इझी आहे. ऑनलाईन एकदम बेस्ट आयडिया आहे. डिजिटल जे इंडिया म्हणतात, डिजिटल इंडिया, त्याच्या खरेखर चमत्कार आहे. बिझनेस कोई बी करा तुम्ही, एकदम इझी आहे, पण त्याच्या खाली सही गाईडलाईन भेटा पाहिजे, ती खाली एक महत्त्वाचा विषय आहे.
आपलं नाव आणि इंडस्ट्रीचा पत्ता.
माझं नाव चंद्रकांत कटियार आहे. मी सुरत CK इंडस्ट्रीचा ऑनर आहो. आणि तुम्ही प्लीज रिक्वेस्ट आहे का या आणि जे प्रेसवाल्या भाऊ महाराष्ट्र.
सर, आपला Contact number sir.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7096444626.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. Thank.